आपण बघितलं की Supreme Court आनं ज्यावेळेला अभिषेक मनु सिंघवी यांनी आज किंवा उद्या बहुमत चाचणी घ्या अशी मागणी Supreme Court आकडे केल्यानंतर Supreme Court आनं एक म्हणणं मांडलेलं आहे की बहुमताची चाचणी घेण्याचा निर्णय कोर्टावर सोपवा अशा प्रकारचा सुद्धा Supreme Court आनं अभिषेक मनु सिंघवी यांना थेट सांगितलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी या सगळ्यामध्ये ट्विस्ट निर्माण झालेला आहे. 154 आमदारांची प्रतिज्ञापत्र असतील किंवा कपिल सिब्बल यांनी केलेले सगळे दावे असतील, अभिषेक मनु सिंघवी यांनी केलेले दावे असतील आणि Ajit Pawar यांनी जे पत्र दिलेलं आहे या पत्राच्या बरोबर आमदारांच्या सह्यांबरोबर कुठलंही कव्हरिंग लेटर नाही, मग हे राज्यपालांनी कसं गृहीत धरलं असा सवाल कपिल सिब्बल यांनी कोर्टामध्ये उपस्थित केलेला आहे आणि तीच खरी तांत्रिक बाब म्हणावी लागेल. अजित पवारांनी जे पत्र दिलं हे पत्र राष्ट्रवादीच्या लेटर हेडवर सुद्धा नव्हतं आणि त्यामुळे कशा पद्धतीनं राज्यपालांनी त्यांचं पत्र गृहीत धरलं, 5 वाजता राज्यामधली राष्ट्रपती राजवट कशी हटवली गेली या सगळ्या प्रश्नानंतर मात्र या खटल्यामध्ये वेगळं ट्विस्ट आणि वेगळी रंगत निर्माण झालेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आत्ता सध्या कोर्टामध्ये काय होतंय बघूयात. आपले प्रतिनिधी आहेत प्रशांत लीला रामदास. प्रशांत, सध्या काय सुरू आहे कोर्टात?
बरोबर आहे. खास करून जर बघितलं तर ज्या पद्धतीने मुकुल रोहतगी दावा करताय आणि त्यानंतर कपिल सिब्बल त्याची उत्तर देत आहे, अभिषेक मनु सिंघवी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करताय. कपिल सिब्बलनी पुन्हा दावा केलेला आहे की गव्हर्नर एकीकडे एका पक्षाला 14 दिवस देते, दुसऱ्या पक्षांना साधे 14 मिनिट देखील देत नाही असंही ते म्हणताय. कुठल्याही प्रकारचे सत्ता स्थापन करण्याची ज्या प्रक्रिया पूर्ण होत असताना अचानकपणे गव्हर्नर जे निर्णय घेतात यामध्ये कुठेतरी गव्हर्नरांच्या भूमिकेवर संशय यांनी कपिल सिब्बल यांनी व्यक्त केला. सिंघवी यांनी जरी म्हटलंय की या सगळ्या याच्यामध्ये आम्ही या आहेत किंवा हे जे शपथपत्र आहे हे आम्ही याचे ज्या पद्धतीनं हे सर्व दावे आणि हे सगळे जे शपथपत्र आहेत या शपथपत्रांची सत्यापन केल्याच्याही कॉपीज आम्ही तुम्हाला देऊ शकतो, त्यांच्या स्वाक्षरी कशा सत्याप्रतीत आहे हे देखील आम्ही देऊ शकतो. त्यामुळे या पहिलं जे पत्र देणार त्या पत्रामध्ये कुठलाही अर्थ नाही आहे. आणि आता या घटना जर बघितलं तर आता लवकरच या संदर्भात Supreme Court कशावर आपली भूमिका जाहीर करते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण की एकीकडे दुसऱ्या क्षणाला जर बघितलं आपण शिवसेना, NCP आणि Congress च्या वतीनं राज्यपाल महोदयाला एक पत्र देण्यात आलं आहे की सरकार स्थापन करण्याची विनंती करण्यात आलेली आहे की आम्हाला निमंत्रित करावं सरकार स्थापनेकरता, आणि या सह्यांची यादी देखील त्यांनी सोडलेली आहे. शिवसेना, NCP आणि भारतीय Congress ची यादी देखील जोडलेली आहे. तीनही Congress च्या गटांची याच्यावरती स्वाक्षरी आहे. त्यानंतर जयंत पाटीलची स्वाक्षरी आहे, एकनाथ शिंदेची स्वाक्षरी आहे, बाळासाहेब थोरातांची स्वाक्षरी आहे. दुसरीकडे जर बघितलं आपण तर यावरती राज्यपाल कार्यालयावतीने देखील ही असं पत्र मिळाल्याचीही नोंद आहे. त्यामुळे आता कुठेतरी हा देखील मुद्दा Supreme Court आत मांडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रोटम स्पीकर हा काही फुल टाइम स्पीकर नसतो असंही रोहतगी यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे प्रोटम स्पीकरच्या याच्यामध्ये कुठेही बहुमताची चाचणी घेऊ नये यावरती आक्षेप नोंदवलेला आहे रोहतगी यांनी. आणि ज्या पद्धतीनं फ्लोअर टेस्ट घेण्याची गरज आहे यासाठी प्रोटम स्पीकरांना अधिकार नाही असंही रोहतगी म्हणताय. जी मागणी कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु यांनी सिंघवी केली होती, यांनी केली होती की फ्लोअर टेस्ट तात्काळ घेण्यात यावं, एक प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे, राज्यघटनेच्या तरतुदीनुसार या सगळ्या प्रक्रिया पूर्ण कराव्या. प्रोटम स्पीकरला अचानकपणे कुठले अधिकार दिला जाऊ शकत नाही, त्यांच्याकडे हे फक्त लिमिटेड अधिकार असते की आमदारांचा शपथविधी घेण्याचा तो घ्यावा आणि इतर अधिकार नाही. त्यामुळे कुठेतरी हे स्पष्ट होतंय, ज्या पद्धतीने माहिती पुढे येते आणि ज्या पद्धतीने राजकीय वर्तुळात चर्चा आहे, सोबतच Supreme Court मध्ये चर्चा आहे की घोडे त्याच ठिकाणी आहे, मात्र घोडेस्वार हा पळून गेला आहे असं देखील चर्चेला जात आहे. स्टुडिओ
अगदी प्रशांत, या सगळ्यामध्ये कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी यांनी केलेला एक दावा अतिशय महत्त्वाचा ठरतोय की Ajit Pawar यांनी जे सह्यांचं पत्र दिलेलं आहे त्याच्यावर कुठलंही कव्हरिंग लेटर नाही आहे किंवा ज्या सह्या दिलेल्या आहेत त्या सुद्धा राष्ट्रवादीच्या लेटर हेडवर नाही. मग राज्यपालांनी हे गृहीत धरलंच कसं किंवा हे या सगळ्या पत्रावर आक्षेप का घेतला नाही असा सुद्धा सवाल उपस्थित केलेला आहे.
बरोबर आहे. त्यानंतर सोबतच कपिल सिब्बलनी जी चर्चा Supreme Court आत सुरू होती त्याचंच वक्तव्य त्यांनी दिलेलं आहे. आता Supreme Court मध्ये कपिल सिब्बल यांनी स्पष्ट केलंय की सर्व घोडे आमच्याकडे आहे, पण जो एक घोडेस्वार पळून गेला आहे त्याच्या आधारावरती राजकारण करण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय. तो घोडे सगळे एका घोडेस्वार पळून गेला, त्यामुळे घोडेस्वारावरती कुठलाही विश्वास ठेवू नये आणि राज्यपालांनी विश्वास ठेवताना कुठल्या गोष्टींची तपासणी केली, इतरही गोष्टी तपासल्या की नाही, की फक्त एक फडणवीस आणि Ajit Pawar पत्र म्हणजे हाच अंतिम निर्णय असं गव्हर्नरांनी का मानलं असा देखील सवाल आता कपिल सिब्बल यांनी कोर्टात राज्यपाल कार्यालयाला थेट Supreme Court च्या माध्यमातून केलेला आहे. त्यामुळे Supreme Court देखील या संदर्भात आता गांभीर्याने विचार करत आहे की गव्हर्नर यांना या संदर्भात तपासणी करण्याचे अधिकार असताना त्यांनी तपासणी का केली गेली नाही हे देखील विचारण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अगदी या सगळ्यामध्ये आपण प्रशांत बघतोय की मुकुल रोहतगी यांनी पुन्हा एक दावा केलेला आहे, राज्यपालांनी जास्त वेळ दिले नाही, फक्त एका आठवड्याचा वेळ दिलेला आहे असा युक्तिवाद पुन्हा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल काय माहिती मिळते आता?
एकीकडे मुकुल रोहतगींनी दावा केला आहे की जो दावे आहे त्या दाव्या करताना कपिल सिब्बल स्पष्ट म्हणत आहे की एका पक्षाला तुम्ही 14 दिवस देता आणि दुसऱ्या पक्षाला साधे 14 मिनिट देत नाही, अशा प्रकारची स्थिती Maharashtra त निर्माण झालेली आहे. त्याचं उत्तम उदाहरण बघितलं तर गेल्या 2-3 दिवसामध्ये ज्या पद्धतीने राजकारण फिरवलं जातं अशीकडे आणि केंद्र सरकारचा मोठा हस्तक्षेप पाहायला मिळतोय. आणि ज्या पद्धतीने आमची मागणी आहे की तात्काळ किंवा आज किंवा उद्या बहुमताची चाचणी घ्यावी अशी देखील मागणी पुढे येत आहे आणि यावरती लवकरात लवकर फुल टाइम स्पीकर नेमावा आणि त्यानंतर सभागृहाचं कामकाज सुरू करावं असं देखील अशी देखील मागणी पुढे केली आहे.
आपण बघितलं काही तांत्रिक कारणांमुळे.